तर मग नमस्ते पब्लिक, काय चाललंय सगळं ओके ना, मजेत ना? तर आपण आज चाललो इकडं तरी फिरायला. तर तुम्हाला हाच ब्लॉग माझा असाच पाहत राहा आणि बघत राहा, कारण की आज मी तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवणार आहे. कारण आपण चाललो आहे एक नवीन ठिकाणी आणि ते ठिकाण आहे देवाचं. जर कुणी गेस केलं तर चांगलंच होईल. कोणतरी बघा गेस करून आम्ही कुठे चाललो आहेत आणि पुढे ब्लॉगमध्ये दिसेलच मी आम्ही कुठे चाललो होतो. आणि ही राहिली ती गाडी, तिच्या मागे लिहिलं आहे की जितके तुम्ही विरोधात तितकेच आम्ही रुबाबात, जीवाचं पाखरू. कसं काय गाडीवाला पण त्यांनी गाडीवाल्याने जर ब्लॉग बघितला त्यांनी नक्की लाईक करा बरं का गाडीवाल्यांनी. असा हा रस्ता किती सुंदर दिसतंय, हे सगळं वातावरण वगैरे तीच निवांतमध्ये आम्ही असं ड्राईव्ह करत. हे कॉलेज कोणचं आहे, रस्ता कोणचा आहे आठवला असेल तर कमेंट करा सगळ्यांनी, कारण की जाणवलेला रस्ता आहे, सगळेजण गेलेले आहेत त्या रस्त्याने, जे आहेत माझा ब्लॉग बघतात. आम्ही थांबलो होतो एका हॉटेलवरती.
वरून हे बघा, हे
हे हॉटेलवरती आम्ही चहा कॉफी केली आणि निघालो पुन्हा पुढच्या प्रवासाला. असाच प्रवास करत करत आपण आपल्या डेस्टिनेशनला आपण पोहोचणार आहोत, कारण की डेस्टिनेशन खूप भारी आहे, सगळ्यांना पाहायला पण आवडेल आणि त्या प्रवासामध्ये मजा पण तितकीच येते. हे असं नैसर्गिक वातावरण आणि आमची गाडी अशी मोकार पळत. मग कसं आहे प्रवास एकदम निवांत ना, अशा गाड्या ओव्हरटॅक मारून बोंग बोंग करीत गाडी आपली सावकाशच चालली बरं का. आपण काय जास्त गाडी पळवत नाही, कारण की जेवढं सावकाश जातो आपण तेवढं व्यवस्थित जातो, सुरक्षित जातो. त्यासाठी सगळ्यांनी पण गाडी सावकाश चालवा. दिसते काही काही नाही दिसत आहे, फक्त ढग दिसत आहेत. हे बघा आता आपण आलोय जिथे आपल्याला दर्शन घ्यायचंय. आता ही गल्ली बघून आणि थोडंसं फार बघून सगळ्यांना वाटलंच असेल आपण कुठे आलोय. तर आपण आलोय जेजुरीत. हे आहे जेजुरीची कमान, हे जेजुरीचं गणपतीचं मंदिर. आपण घेतली भंडारवाटी आणि चाललोय तिथं आपण वरती पायऱ्या चढत. आता पायऱ्या किती आहेत हे माहीत नाही आपल्याला, पण बट जायचं चलत. आम्ही आलतो आमच्या अंकलसोबत, म्हणजे आमच्या चुलत्यांसोबत जेजुरीच्या दर्शनाला. असं कमानीतून आत शिरलोय आता आपण, इथं दर्शन घेऊया आणि गड चढायला चालू करूया. आपण आलोय सोन्याच्या जेजुरीत. सगळा इथे भंडारा असतो, त्याच्यामुळे सगळीजण हिला म्हणतात सोन्याची जेजुरी. तर मग बोला येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. अशा सगळ्या पायऱ्या चढत आम्ही आलो वर. आता दर्शन घेणार आणि तुम्ही पण बघा किती भारी आहे असं सगळं. एवढं इथे सगळ्या मूर्ती वगैरे सगळं ठेवलेलं होतं.
ही आली आपली सोन्याची जेजुरी. तर मग आपण एवढ्या सगळ्या पायऱ्या चढून आलोय वर. आता रांगेत लागून घेऊया दर्शन. कसं दिसतंय वर सगळं, नुसतं पिवळं पिवळं सोन्यात आल्यासारखं. दर्शन घेऊन झालं आपलं. तिथे काय आतमध्ये फोन काही नेऊन देत नाही, तर आपण काही फोटो वगैरे घेतले नाहीत, व्हिडिओ शूट वगैरे घेतलं नाहीत. कसं हे वातावरण सगळं निवांत असं एकदम ढगात आल्यासारखं वाटतं. घेतलाय आपण प्रसाद. आता जाऊया खाली जिथे आपली गाडी लावलेली आहे तिथे. असंच वातावरणाचा आस्वाद घेत आपण उतरलो खाली पूर्ण गड. जाऊया आता पुन्हा परत गाडीमध्ये. जर कोणाला किचन वगैरे घ्यायचे असतील तर घेऊ शकता इथे एकदम. आपण बसलो पुन्हा परत गाडीमध्ये. आपल्याला निघता निघता थोडा अंधार झालता, पण पोहोचतो ना आता आपण घरी. आणि जेजुरीचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा आणि कमेंट पण करा, कारण की जेजुरीचा व्लॉग आहे आणि सगळ्यांनी येळकोट येळकोट जय मल्हार कमेंटमध्ये लिहूनच जावा, कारण की हा आहे जेजुरीचा व्लॉग.